आणि आता साताऱ्यामधली एक महत्त्वाची बातमी. साताऱ्यामध्ये अंत्ययात्रा सुरू असताना पूल कोसळल्याची धक्कादायक अशी घटना घडलेली आहे. यामध्ये मृतदेहासह 25 जण नदीमध्ये कोसळलेत. साताऱ्यातील खरोशी गावामध्ये ही घटना घडलेली आहे. अनेक जण यामध्ये जखमी झालेत. 8 जण यामध्ये गंभीर जखमी झालेले आहेत. सध्या जखमींना उपचारासाठी तातडीनं जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. अंत्ययात्रा सुरू असतानाच हा पूल कोसळला. साताऱ्यातल्या खरोशी गावातली ही घटना आहे. मृतदेहासह 25 जण या नदीमध्ये कोसळले. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी संतोष नलावडे यांच्याकडून. संतोष, काय घडलं नेमकं?
निखिला, आज सकाळची ही घटना आहे. महाबळेश्वर तालुक्यातला दुर्गम भाग आहे हा. आज सकाळी खरोशी गावामध्ये लोखंडी ब्रिजवरून ही अंत्ययात्रा नेत असताना जवळपास या घटनेमध्ये मृतदेहासह 8 लोक गंभीररित्या जखमी झाले आहे, कारण हा ब्रिज कोसळला आणि यानंतर ही दुर्घटना घडलेली आहे. सध्या यामध्ये एक गंभीररित्या जखमी आहे आणि त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. निखिला,
संतोष, किती जुना हा पूल होता आणि असा अचानक कसा कोसळला?
निखिला, हा खूप जुना पूल आहे आणि यावरूनच लोक जे आहेत ते या नदीवरून पूल ये जा करत असतात. मात्र याबाबत वारंवार प्रशासनाला या ठिकाणच्या लोकांनी देखील निवेदनं दिली होती, मात्र याकडे प्रशासनाने देखील दुर्लक्ष केलं आहे. निखिला.
धन्यवाद संतोष एकूणच माहितीबद्दल. साताऱ्यामध्ये खरोशी गावामधली ही घटना आहे. अंत्ययात्रा सुरू असतानाच हा पूल कोसळला, त्यामुळे मृतदेहाचा 25 जण खाली फेकले गेले होते. यामधले काही जण गंभीर जखमी झाले.